नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार मित्रांनो, त्याच्या अगोदर आपल्याला विनंती करतो की आपली चळवळ आहे आणि चळवळ ही वाढली पाहिजे आणि ह्यासाठी जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आपला चॅनल पोहोचवा. सगळ्यांना सांगा की खर्च कमी करा, योग्य तिथंच फक्त पैसे खर्च करा. त्यातलाच एक भाग म्हणून आज मी आपणाशी संवाद साधतोय की पुढं जाऊन रोग आणि किडी अत्यंत कमी आपल्या बागेत येण्यासाठी जे 2 ते 3 कामं आपल्याला करायची आहेत, आत्ता पहिल्या 10 दिवसापर्यंत ती कामं मी आपणाशी सांगतो. त्याच्या आधी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि अजून कोणत्या विषयावर बोलता येईल ते कमेंटही जरूर करा. बागायतदार मित्रांनो, छाटणीच्या तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या दिवशी जरी आपण बोर्डोचा 7 pH 7 pHचा बोर्डो देण्याचा प्रयत्न करा. जरी स्कॉर्चिंग आलं तर ते डोळे चांगले असतात, त्यामुळे त्याच्यावर स्कॉर्चिंगचा परिणाम होत नाही. पण मोरसुदामुळे काय होईल, तिथं डावणी बोरी आणि करप्याचे जे स्पोर आहेत ते चांगले जळून जातील. म्हणजे करपा तर आपल्या बागेत खूप त्रास कमी देईल. त्यात कीटकनाशक स्प्रे घालून स्प्रे घेतला तरी चालेल. त्यानंतर 7व्या किंवा 8व्या दिवशी म्हणजे डोळे फुगण्याच्या अगोदर, म्हणजे टरालेली अवस्था असली तरी चालेल, पोंगा कुठंतरी बाहेर आलेला असला तरी चालेल, पण पोंगे चांगले फुगलेले असतील तरी, फक्त ते पानं आलेली नाहीत पाहिजे, म्हणजे पोंगा बाहेर पडलेला नाही पाहिजे. अशा वेळी जर आपण 1 लिटर पाण्याला 5 ग्रॅम ब्लू कॉपर, 5 ग्रॅम M45 आणि सल्फर 2.5 ते 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्याला जर असं घालून जर एकरी किमान 300 ते 350 लिटर पाणी दोन्ही बाजूनं काडीच्या जर आपण उडवलं तर ते पोंग्याच्या बरोबर साईडला बसेल आणि तिथून तिथं जे डावणी बोरी करप्याचे जे स्पोर आहेत त्याच्यावर एक चांगल्या प्रकारचा लेअर तयार होईल. म्हणजे एक बोर्डोचा लेअर दिला आणि एक कॉपर M45चा आणि सल्फरचा आपण लेअर दिला. ह्यात मोरचूद घालायचा नाही, कारण मॅजिक स्प्रे द्यायचा नाही आहे. एवढं जरी काम आपण केलं तरी जो निघणारा पोंगा आहे तो मात्र अत्यंत चांगल्या स्थितीत आपल्याला बाहेर आलेला दिसेल. म्हणजे त्याच्या साईडचे जे स्पोर आहेत ते चांगले जळतील. बघा मित्रांनो, त्याच वेळी अजून एक काम असं करा, अत्यंत महत्त्वाचं ते आहे. पुढे जाऊन थ्रिप्सचे पैसे आपल्याला वाचतील, तुडतुड्याचे स्प्रेचे पैसे वाचतील, जे काळा मावा, हिरवा मावा, पांढरा मावा जे अलीकडच्या काळात जे बागेवर यायला चालू झाले ते सुद्धा चांगलं कंट्रोल मिळेल. यासाठी एकरी किमान 1000 रुपयाचे ट्रॅप लावा, म्हणजे 100 ते 125, 100 ते 120 पर्यंत ट्रॅप लावा. ट्रॅप लावताना 4 पिवळे लावा, 2 निळे लावा आणि एक पांढरा ट्रॅप लावा. त्या बेताने ते ट्रॅप खरेदी करा. ट्रॅप लावताना जिथे अँगल आहे तिथं आतल्या बाजूला लावला तरी चालतो, किडे शोधत तिथे येतात आणि त्याच्यावर चिपकले जातात. त्याच्यावर प्रकाश सापळे लावले तरी चालतील.
पिशवीचे सापळे मिळतात, ते लावले तरी चालतील, पण शेतात मात्र आपल्या रोग आणि कीड नियंत्रणासाठी सापळे मात्र जरूर लावण्याचा प्रयत्न करा. कामगंध सापळे असतात, ते लावले तरी चालतील, पण सापळे बागेत मात्र नेमके लावा. खूप चांगलं कंट्रोल आपल्याला त्यात इतर किडींचं सुद्धा आपल्याला चांगलं मिळतं. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, पण विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या मित्रमंडळीला, आपल्या पाहुणे पैना सांगा की कमीत कमी खर्चात द्राक्षबागा येतात, आपण केलेले आहेत. हा चॅनल बघा, म्हणजे आपल्याला त्यातलं नेमकं समजेल. आपण इथून पुढच्या काळात सगळा संवाद साधत इथून पुढच्या काळात 120 दिवसापर्यंत जातोय. तुम्हाला पर्सनली माहिती पाहिजे असेल तर यश ॲग्रो ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या. खाली राहुल पाटील सरांचा नंबर आलाय, त्या नंबरवरती कॉल करून ते ॲपसुद्धा अत्यंत त्याचाही खर्च आपण कमी दिला आहे, ते ॲपसुद्धा आपण डाउनलोड करून घ्या आणि शेती मात्र कमी खर्चात करा. धन्यवाद.